नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे पंढरपूरला विठ्ठलांची पाद्यपूजा करायला. तर हे आम्ही 2 महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वीच बुक केलं होतं आणि आज 13 ऑक्टोबरला ते आहे आणि त्याचं टायमिंग आहे रात्रीच्या 10:30 वाजता. तर मला रात्रीच्या 10:30 वाजता जायचं आहे पंढरपूरला आणि आम्ही 5 जण जाणार आहे, मी, भैया, अण्णा, मम्मा आणि दादा. तर आम्हाला खूप एक्साइटमेंट झाली, खूप आनंद झाला आहे, कारण की विठ्ठल देवांची पाद्यपूजा करायची आहे आणि त्याचं टायमिंग 10:30 वाजता. आम्ही जाणार आहे 10:30 वाजता, म्हणजे आम्ही इथून 7 वाजताच निघणार आहे. आणि आता वाजले आहे 3, अजून अजून टायमिंग आहे 7 वाजता निघणार. तर मित्रांनो, आम्ही हे ऑनलाईन बुकिंग केलं तर म्हणून त्याची प्रिंट काढायला लागतात, त्यांना दाखवायला झेरॉक्स काढायला लागतात. मग बघू शकता, असे झेरॉक्स काढलेत आम्ही तिथं गेलो त्यांना दाखवायला. तर मित्रांनो, उद्या पेपर आहे भूगोल आणि इतिहासचा आणि तो शेवटचा पेपर आहे, म्हणजे पेपर झाला, म्हणजे तो पेपर झाला की आम्हाला लागणार आहे दिवाळीच्या सुट्ट्या. आणि मग आता अभ्यास करतोय, कारण की रात्री करायला नाही भेटणार, कारण की आम्ही जाणार आहे पंढरपूरला आणि आम्हाला यायला रात्रीच्या 2-3 वाजणार, म्हणून आताच अभ्यास करून घेतोय इतिहास आणि भूगोल. तर मित्रांनो, आम्ही आता पंढरपूरला जाण्यासाठी रेडी झालेलो आहे. मी धोतर आणि नेहरूसुद्धा घातलेला आहे आणि आम्ही निघणार आहे 7 वाजता. आता वाजले आहेत 6:30 आणि 7 वाजता आम्ही निघणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता सर्वजण पंढरपूरला जाण्यासाठी निघणार आहे आणि खूप एक्साइटमेंट झाली. विठ्ठल देवांची पाद्यपूजा करायची आहे, खूप एक्साइटमेंट झाली आणि आम्ही आता निघणार आहे पंढरपूरला जाण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही आता जेवण करण्यासाठी आलेलो आहे मरीमाता खानावळला. तर मित्रांनो, आमचं आता जेवण करून झालेलं आहे आणि आम्ही आता डायरेक्ट जाणार आहे पंढरपूरला. तर मित्रांनो, आम्ही आता पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आम्ही आता पाद्यपूजा करण्यासाठी मंदिराच्या आत जाणार आहे आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही म्हणून व्हिडिओ आणि फोटो काढू शकत नाही. तरी आम्ही त्या ॲपवर लाईव्ह दर्शन चालू असतं, तिथून स्क्रीन रेकॉर्डिंग करणार आहे. मग तिथून व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आणि आम्ही आता चाललेलो आहे पाद्यपूजा करण्यासाठी. आता व्हिडिओ पाद्यपूजा केल्यानंतर.
विभो वरदो भव देव दया जलदे अवनीतनया कमनीयकरं रजनीकरचारुमुखाम्बुरुहम्.
तर मित्रांनो, आमची आता पाद्यपूजा झाली आहे, खूप छान वाटलं आणि सगळं प्रसाद वगैरे भेटलेला आहे. विठ्ठलांचं दर्शन झालं, रुक्मिणी देवींचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. आणि आम्ही आता परत चाललेलो आहे फलटणला. खूप छान वाटलं दर्शन झाल्यावरती. तर मित्रांनो, तुम्ही आमचा दर्शनाचा व्हिडिओ बघितला असेल पाद्यपूजेचा, तर आम्ही ते स्क्रीन रेकॉर्डिंग केलं होतं.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, हा आहे दुसरा दिवस. मी कालच्या व्लॉगमध्ये आजचा व्लॉग ॲड केलेला आहे. तर मी आत्ताच पेपरवरून जाऊन आलेलो आहे आणि आज आमचा शेवटचा पेपर होता इतिहास आणि भूगोलचा. म्हणजे आजपासून आम्हाला लागल्या आहेत दिवाळीच्या सुट्ट्या आणि आमची शाळा परत भरणार आहे 31 तारखेला. तर मित्रांनो, आत्ता भैया शाळेतून जाऊन आलेला आहे आणि त्याचे उद्या पेपर संपणार आहेत. आमचे आज संपले, त्याचे उद्या संपणार आहेत. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहे महाराजा मंगल कार्यालयात, कारण की परवा दिवशी होती आमची राज्यस्तरीय भजन स्पर्धा, तिथंच होती महाराजा मंगल कार्यालयात. आणि आज कोणाचा कितवा नंबर आला ते कळणार आहे आणि भैयाचं सिलेक्शन झालेलं आहे विजेत्यांमध्ये. मग भैया कळेल कितवा नंबर आला, पहिला, दुसरा का तिसरा. मग आम्ही आता जाणार आहे महाराजा मंगल कार्यालयात, मग तिथूनच तसं आम्ही जाणार आहे वडजलला. तर मित्रांनो, आम्ही आता वडजलमध्ये पोहोचलेलो आहे आणि आमच्या भजनाच्या स्पर्धेमध्ये आमचा आलेला आहे दुसरा क्रमांक. बघू शकता, दुसरा क्रमांक आला आहे भजनाच्या स्पर्धेत. तर मित्रांनो, आता हनुमंत स्टोरी टाकतोय.
तिकडं बाजू बाहेर.
हां, एकच एकच एकच. फटाकडे उडवतोय, बिडी बम. मित्रांनो, आम्ही आता परत चाललेलो आहे फलटणला आणि आज वरून ज्ञानपणे नाहीत फलटणला राहिला फ्लॅटवरती. तर मित्रांनो, आम्ही आता जेवण करण्यासाठी आलेलो आहे हॉटेल विसाव्याला. तर मित्रांनो, आम्ही आत्ताच जेवण करून आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग आपण इथे संपूया. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोवर बाय बाय.